नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला कैरीचं पन्हं करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत, मीडियम साईजच्या, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि इथे सध्या मी दीड वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला ही उकडल्यानंतर जेवढं हा कैरीचा पल्प निघेल, गर निघेल, त्या मापाने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर सध्या मी दीड वाटी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. इथे मी वेलची पूड, थोडं इथे काळं मीठ घेतलेलं आहे, जिरं पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे आणि हे मिरपूड घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला ह्या कैरी थोड्याशा उकडून घ्यायच्या आहेत. इथे मी कुकर कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे थोडं आणि आता हे भांडं घालते. त्यामध्ये कैरी ठेवून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर पाच शिट्ट्या करून घेतल्या आणि आता मी कुकरमधून हे भांडं काढून घेतलं आहे. बघा, मस्त एकदम आपलं कैरी मऊ झालेली आहे. आता हा जो पल्प आहे हा आपण काढून घेणार आहोत, वेगळा करणार आहोत. थोडीशी कैरी गार करून घेतली आणि आहे बघा, हे आता असा आपल्याला सगळा त्याचा जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर आता सर्व गर मी काढून घेते. तिन्ही कैऱ्यांचा गर मी हा बघा मस्त काढून घेतलेला आहे आणि जवळजवळ बरोबर एक वाटी गर हा कैरीचा तयार झालेला आहे. तर ह्याच वाटीने मी इथे सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात आता मी हा गर काढते सगळा आणि गूळ, वेलची जायफळ पूड, मिरपूड, भाजलेल्या जिऱ्याचं जिरा पावडर आणि हे काळं मीठ. तुम्ही इथे आपलं नॉर्मल मीठ पण वापरू शकता. आणि आपण ज्या भांड्यामध्ये ह्या कैरी उकडून घेतल्या होत्या त्यात थोडं पाणी राहिलेलं कैरीचं ते घालते आणि हे बारीक फिरवून घेते मिक्सरला. हा बघा, मस्त कैरीचा गर आणि गूळ चांगला एकजीव झालेला आहे. आता मी हा एका बोलमध्ये काढते. कैरीचं पन्हं हे तयार आहे. आणि जेव्हा आपल्या घरी आयत्या वेळेला पाहुणे वगैरे येतात तेव्हा पटकन तुम्ही ह्या हे पन्हं सरबत म्हणून देऊ शकता. तर ह्याचं सरबत कसं करायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. पण हे आता तुम्ही तयार केल्यानंतर बंद झाकणाच्या बरणीत भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये दोन महिने तरी हे आरामात राहतं आणि मस्त थंडगार कैरीच्या पन्ह्याचा तुम्ही केव्हाही आस्वाद घेऊ शकता. तर आता आपण सरबत कसं करायचं ते पाहूया.
आता आपण ग्लासेसमध्ये दोन दोन चमचे हे पन्ह घालणार आहोत. तुम्ही हवं तर इथे बर्फाचे तुकडे पण घालू शकता. मी गार पाणी वापरणार आहे आणि ह्यामध्ये मी गार पाणी घालते. आता हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. उन्हाळ्यात शरीराला गारवा देणारं मस्त हे कैरीचं पन्ह तयार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, करून ठेवा आणि कधीही तुम्ही उन्हातून आले किंवा अचानक पाहुणे आले तर त्यांना हे देऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.